नमस्कार काल, खम्मा गणी, राम राम मी मी आणि दर्शन स्वागत करतोय तुमचं आजच्या आपल्या कार्यक्रमात ज्याचं नाव आहे युवा मार्गदर्शन मित्रांनो कार्यक्रमाच्या सुरुवातीला खास तुमच्यासाठी एक गोष्ट एक उंदीर असतो आणि एक मांजर असते उंदराने आपल्या पाठीवर एक मखमली शाल पांघरलेली असते त्याच शालीच्या मोहात पडून एक मांजर त्या उंदराशी मैत्री करते एक दिवस उंदराला एका घराजवळ नेते आणि म्हणते या घरात तुझ्या शालीपेक्षाही सुंदर लाल भडक काठ असलेली शाल आहे ती शाल मला ना खूप आवडली आहे अरे पण काय करू ती माझ्या मापाची नाहीये ना पण ती शाल जर तू पांघरली ना तर तू कदाचित सर्वात श्रीमंत उंदीर असशील उंदीर उन्दिर दोन मिनिट थांबून विचार करतो आणि डोळे बंद करताच स्वतःला तो सिंहासनावर बघतो आजूबाजूला पन्नास शंभर उंदीर फक्त त्याचा जयजयकार करताना त्याला ऐकू येतात त्याच क्षणी उंदीर ठरवतो काहीही झालं तरी मला ही शाल हवी दोघ पण चोर पावलांनी घरात शिरतात मांजर वर ठेवलेली शाल उंदराला दाखवते आता वर जाण्यासाठी उंदराला उड्या मारून चढत चढत शालीपर्यंत जावं लागणार होतं म्हणून मांजर उंदराला म्हणते तुझी शाल हवेत उडून जाईल त्यापेक्षा तू ती माझ्याकडे दे उंदीर मांजरीला शाल देतो आणि उड्या मारून वर पोचतो तर काय ती शाल नसून तो एक लाल कागदी तुकडा होता त्याच्या लक्षात येतं की मांजरीने त्याला फसवलंय आणि तेवढ्यात मांजर शाल घेऊन पळून जाते मित्रांनो तात्पर्य काय प्रलोभन भरपूर असतात आपण निर्णय घेताना डोळे उघडे ठेवून निर्णय घेतला पाहिजे अगं धनश्री पण आपण गोष्ट सांगितली खरी पण कशा निमित्ताने आपण आज ही गोष्ट सांगितली आहे हे तर सांगायचं राहिलच अरे मग मला काय सांगतोय आपल्या मित्रांना तूच सांग तर मित्रांनो पंधरा मार्च म्हणजे जागतिक ग्राहक दिन या दिवसाचं निमित्त साधून आपण आजचा हा कार्यक्रम करतोय मित्रांनो सध्या आपण सगळीच खरेदी ऑनलाइन करतो म्हणजे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म वरून करतो पण मग ही खरेदी करताना बरेचदा ग्राहकांची अहो म्हणजे आपलीच फसवणूक होते ऑनलाइन शॉपिंग करणं हे आपल्या सगळ्यांनाच ठाऊक आहे पण तिथूनच फसवणूक झाल्यानंतर आपण काय केलं पाहिजे याविषयी कोणाला फारशी माहिती नसते किंवा मग फसवणूक होऊच नये म्हणून कुठल्या प्लॅटफॉर्म वरून खरेदी करावी कुठून करू नये ही आणि अशी आणखी माहिती जाणून घेण्यासाठी आजचा आपला हा खास कार्यक्रम तेव्हा मित्रांनो वेळ वया न घालवता वळूया आजच्या आपल्या मार्गदर्शनाकडे आजच्या आपल्या मार्गदर्शनाचा विषय आहे जागो ग्राहक जागो आणि मार्गदर्शक आहेत डॉक्टर सोमनाथ वडनेरे सर सर आपला आजच्या कार्यक्रमात खूप खूप स्वागत आहे धन्यवाद आपलेही स्वागत सर सुरुवातीला आपल्या मित्रांना तुम्ही तुमची ओळख करून द्या नमस्कार सर्वप्रथम तुम्हाला जागतिक ग्राहक दिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा मी डॉक्टर सोमनाथ गुलाबराव वडनेरे जळगाव येथील कवयत्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाच्या माध्यमशास्त्र प्रशाळेमध्ये सोशल मीडियाचा शिक्षक म्हणून कार्यरत आहे आणि या विषयावर मी विविध प्रकारे संशोधन पण केलेलं आहे आणि माझी जे व्याख्याने आहेत त्या वेगवेगळ्या संस्थांमध्ये सुद्धा आयोजित केले गेलेले आहेत तर सर आज जागतिक ग्राहक दिन आणि याच औचित्यावर आपण ऑनलाईन फ्रॉड्स ग्राहकांसंबंधात किंवा ग्राहकांच्या बाबतीत कसे होतात याबद्दल आपण आज चर्चा करणार आहोत तर सगळ्यात आधी सायबर क्राईम म्हणजे काय हे आपल्या मित्रांना तुम्ही सांगा मित्रांनो गुन्ह्याचे जे विविध प्रकार आहेत भारतीय दंड संहितेनुसार जे वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे असतात त्याचपैकी एक गुन्हा म्हणजे सायबर क्राईम सायबर क्राईम शब्दामध्येच त्याचा अर्थ समाहित आहे जे गुन्हे इंटरनेट सायबर आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून होतात त्याला आपण सायबर क्राईम म्हणतो यामध्ये डिजिटल उपकरणाचा गैरवापर करणं हे एक बेकायदेशीर कृत्य म्हणून मानलं जातं आणि त्यामुळे आर्थिक फसवणूक असो डेटा चोरी असो हॅकिंग सोशल मीडियावर गैरवर्तन असो असे विविध प्रकारचे गुन्हे सायबर क्राईम मध्ये मोडले जातात मी तुम्हाला जस्ट किती प्रकारे सायबर गुन्ह्यांचे ते सांगतो पहिला सर्वात महत्वाचा प्रकार आर्थिक फसवणूक आणि ऑनलाईन फ्रॉड होय त्यानंतर दुसरा महत्वाचा प्रकार हा हॅकिंग आणि डेटा चोरी संदर्भात असतो त्यामध्ये संगणक हॅकिंग पासवर्ड हॅकिंग डेटा ब्रीच असे विविध प्रकार त्यामध्ये मोडले जातात नंतरचा प्रकार सोशल मीडिया आणि गैरवर्तन डिजिटल गैरवर्तन हा आहे त्यामध्ये सायबर स्टॅकलिंग म्हणजे धमकी देणं फेक प्रोफाईल बनवून फसवणं मार्फिंग एखाद्या फोटोमध्ये बदल करून व्हिडिओमध्ये बदल करून गैरवापर करणं ट्रोलिंग सोशल मीडियावर एकाच शब्दामध्ये अपनास्पद कमेंट करून मानसिक त्रास देणं हे सर्व गुन्हे सायबर मीडियाचे डिजिटल गैरवर्तनमध्ये मोडले जातात त्याचप्रकारे ऑनलाईन गैरवर्तन आणि अश्लीलता हा गुन्ह्याचा एक प्रकार आहे त्यामध्ये तुम्ही सर्वांनी ऐकलं असेल चाइल्ड पोर्नोग्राफी आज शब्द प्रचलित झालेला आहे लहान मुलांसंदर्भातले जे अश्लील कंटेन आहे ते शेअर करणं ते साठवणं आणि ते फॉरवर्ड करणं हा एक प्रकारचा सायबर गुन्हाच आहे आपण पाहतो की मोठे मोठे सेलिब्रिटीज आहेत किंवा मा सामान्य माणसं सा आहेत त्यांना सुद्धा ब्लॅकमेलिंग करून फसवण्याचे सर्रास प्रकार घडतात ते सुद्धा सायबर गुन्ह्याचाच प्रकार आहे ऑनलाईन बुलिंग एक प्रकार आहे त्यामध्ये इंटरनेटवर द्वेष पसरणारा संदेश पाठवला जातो आणि हेतू पुरस्कार कोणाला तरी त्रास दिला जातो त्यामुळे हा पण एक मोठा गुन्ह्याचा प्रकार आहे आणि आपण आता व्हायरस मालवेअर स्पॅम व्य हे विविध प्रकार तर पाहतोच सर सध्या आपलं जे आयुष्य आहे ते खूप फास्ट आहे है, है ना बरोबर आणि इंटरनेट शिवाय सोशल मीडिया शिवाय आपण जगूच शकत नाही असं झालंय मूलभूत गरज म्हणून आपण आज त्याच्याकडे बघतोय किंवा तसं वागतोय तर या सगळ्या धकाधकीच्या जीवनात बऱ्याच अशा ऍड्स येतात फास्ट लाईफ झाल्या त्याच्यामुळे आपल्याकडे वेळ हा विषय प्रत्येक गोष्टीसाठी कमी कमी होत चाललाय किंवा मर्यादित होत चाललाय मग अशा वेळेला साधा भाजीपाला जरी खरेदी करायचा असेल तर महिला ऑनलाईन शॉपिंग करतात की एका बटनावर क्लिक केलं की भाजीपाला घरी पोचतो त्यासाठी बाजारात जाऊन मला एक दीड तास जो वाया जाईल तो माझा वाचेल मग अशा वेळेला बऱ्याचदा महिला ज्या ऍड्स असतात त्यांना बळी पडतात आणि शॉपिंग करायला जातात पण त्यांची होते फसवणं मग अशा वेळेला त्यांनी काय करावं नेमकं प्रश्न फारच महत्वाचा आहे केवळ महिलाच नाही तर आपण ग्राहक म्हणून सगळ्या वर्गाला संबोधित करणार आहोत महत्वाची गोष्ट विविध प्रकारच्या ज्या ऍड्स आहेत त्या ऍड्स काही फ्री ॲड्स असतात काही पेड ऍड्स असतात त्यामुळे आपण जेव्हा गुगलला सर्च करतो किंवा काही यूज करतो सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर त्यावेळेस सभोवताली आपण जे गुगलमध्ये सर्च केलेलं असतं आपली सर्च हिस्ट्रीद्वारे गुगल आपल्याला किंवा सोशल मीडिया आपल्याला नोटिफिकेशन देत वेगवेगळ्या वे ऍडचं हे करत असताना ज्या अनधिकृत वेबसाईट्स आहेत त्याचा सुद्धा शिरकाव होतो hmm. आणि ह्या अनधिकृत वेबसाईट्स आपण आयडेंटिफाय करू शकत नाही आपण इन द सेन्स सर्वसामान्य ग्राहक त्यामुळे तो त्या ऍड्स बळी पडतो मग अशा वेळेस आपण काय करावं मित्रांनो आपण जे पण सर्च केलेलं असतं हिस्ट्री असते आपली दे दे आपन ती सर्वप्रथम रोज किंवा डे बाय डे किंवा ऑकेशनली हप्त्यातून एकदा ती हिस्ट्री आपण डिलीट केली पाहिजे त्याच्याने आपण जे आपली आयडेंटिफाई असते किंवा आवड निवड असते ती आवडनिवड जे सायबर चाचे असतात किंवा गुन्हेगार असतात ते आयडेंटिफाय करून आपल्याला फसवण्याचे जास्त चान्सेस असतात आता तुमचा प्रश्न अतिशय रास्त आहे की अशा वेबसाईटचा सुटसुळाट जगामध्ये किंवा सोशल प्लॅटफॉर्मवर फार मोठ्या प्रमाणात असतो मग ट्रस्टेड वेबसाईट आणि फेक वेबसाईट कशी ओळखावी तर काही ज्या टिप्स आहेत त्या मी तुम्हाला माझ्या अनुभवातनं देतो सर्वप्रथम वेबसाईटचा यू आर एल ऍड्रेस असतो प्रत्येक वेबसाईटला आपला एक ऍड्रेस असतो त्या ऍड्रेसद्वारे वेबसाईट क्रियान्वित होते कार्यान्वित होते hmm. मग त्याच्या सुरुवातीला जे सपिक्स असतं त्याच्यामध्ये एच टी नावाचं एक डिजिटल कोड असतो hmm. त्यानंतर दोन डॉट दोन oh. स्लॅश असतात आणि त्यानंतर डब्ल्यू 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 अर्थात वर्ल्ड वाईड वेब hmm. आणि त्यानंतर वेबसाईटचा ऍड्रेस सुरू होतो तर अशा वेळेस ज्या ट्रस्टेड वेबसाईट असतात त्या एच टी पुढे एक लॉक असतं डिजिटल लॉकचं साईन येतं हे डिजिटल लॉकचं साईन जे असतं ते सर्व्हरच्या ट्रस्टेड सर्टिफिकेट वरून अवलंबून असतं सगळ्याच लोकांना ते ट्रस्टेड सर्टिफिकेट मिळत नाही कारण त्याचे जे पॅरामीटर्स असतात डिजिटल प्लॅटफॉर्म वरचे ते फार स्ट्रिक असतात त्यानंतर आपण जेव्हा वेबसाईट उघडतो त्यावेळेस राईट हँड साईडला लास्ट कॉर्नर मध्ये जिथे आपली घड्याळ दिसते त्या साईडला सुद्धा अच्छा। या त्या ट्रस्टेड सर्टिफिकेट च साईन येतं ह्या दोन महत्वाचे पॅरामीटर्स जे आहेत ते आपल्याला ट्रस्टेड वेबसाईट आणि फेक वेबसाईट मार्गदर्शन करतात काही वेळेस काय होतं मित्रांनो हे दोन पॅरामीटर्स आपल्या लक्षात न आल्यामुळे अगदी बँकांच्या सुद्धा फेक वेबसाईट केल्या गेलेल्या आहेत बरोबर आणि मागे अमेरिकेच्या सुद्धा संरक्षण मंत्रालयाची वेबसाईट फेक बनवली गेली होती ऑनलाईन फ्रॉड होऊ नये यासाठी सुरक्षिततेचे काय उपाय घ्यावे लागतात सर्वप्रथम ऑनलाईन फ्रॉड हा एक शब्द आहे धिस इज द अम्रेला थीम ज्याला म्हणतो आपण की एक मोठी संकल्पना व्यापक आहे त्यामध्ये वेगवेगळे वेग प्रकार झालेले आहेत hmm. त्यामध्ये काही जे पॉप्युलर प्रकार आहेत ते फिशिंग हा एक प्रकार आहे फिशिंग इन द सेन्स अगदी शब्दामध्येच त्याचा अर्थ समाहित आहे एखादी जाळं असतं जसं प्रमाण माश्याचं जाळं असतो त्याप्रमाणे वेगवेगळ्या वेग वेग प्रकारचे सायबर गुन्हेगार आहेत ते आपल्यासोबतच जाळं विणतात फॉर एक्झाम्पल आपण पाहूया की पेट्रोल पंपाची जाहिरात की मी तुम्हाला फ्रान्सिसा देतो आणि तुम्ही पेट्रोल पंपाची एजन्सी घेऊ शकतात तर अशी फिशिंग म्हणजे जाळं विणणं आणि आपण अलगत त्या जाळ्यात अटकत जातो आपल्याला कळत नाही की आपण त्यामध्ये बळी पडतो ऐकणी फार मोठ्या स्पॅम गेल्यानंतर कळतं आपल्याला की तोपर्यंत वेळ निघून गेलेली असते त्यानंतर मित्रांनो दुसरा प्रकार म्हणजे विशिंग विशिंग इन द सेन्स फोन करून ब्लॅकमेलिंग करणं अच्छा बऱ्याचदा आपण पाहतो की युअर एप्लिकेशन इज अप्रुवड आणि युअर हाऊसिंग लोन इज एप्रुवड असे काहीतरी एस एम एस एस एम एस मित्रांनो हा आपला मेन पॅरामीटर्स होता होता आपला संदेश कन्व्हे करण्याचा पण आता व्हॉट्सअप आणि इतर सोशल मीडियाद्वारे तो एस एम एस मागे पडला पण तरी सुद्धा आपण आर्थिक व्यवहारवर एस एम एस वर डिपेंड राहतो मग अशा वेळेस बरेचसे डुप्लिकेट टॅग वापरून बल्क एस एम एस चे टॅग वापरून आपल्याला असे एस एम एस येतात की युअर क्रेडिट बॅलन्स इज सो अँड सो क्लिक फॉर क्लेम मी तर म्हणतो शंभर टक्के पैकी पंच्याण्णव टक्के हे एस एम एस असतात पाच टक्के जेन्युन एस एम एस जे ऑकेशनली आपल्याला कळतात जसं एखादी बँकेतनं पैसे काढल्यानंतर आपला तो एसएमएस येतो तो आपण मध्ये सेव्ह हो करून ठेवावा जेणेकरून तो जो टॅग असतो त्या बँकेचा तो आपण आयडेंटिफाय करू शकतो आणि जनरली बँकेच्या अधिकृत मोबाईल ऍप आप मध्येच आपण बॅलन्स पाहा असं मला वाटतं किंवा कोणी जर आपल्याला सांगितलं की तुम्हाला शंभर रुपये दोनशे रुपये तीनशे रुपये छोटी अमाऊंट असते मुद्दाम मोठी अमाऊंट दाखवत नाही काही लोक तर अशा सुद्धा हे बनावट एस एम एस आणि ओटीपी द्वारे जे फ्रॉड होतात ते आपण टाळतात आणि शेवटचा एक लास्ट ऑनलाईन पेमेंट फ्रॉड जो असतो तो फार महत्वाचा आहे बनावट पेमेंट गेटवे गेटवे जे असतं ते ग्लोबल गेटवे असतं पेमेंट करण्याचं त्या गेटवेच्या ऑथेंटिकेशन वर डिपेंड असतं बऱ्याचशा बँका वेगवेगळ्या वेग गेटवे वापरतात पेमेंट करण्याचं तर ह्यामध्ये सुद्धा काही लिंकद्वारे पैसे काढण्याचे प्रकार होतात त्यानंतर एक पॉप्युलर प्रकार जो सर्वांचा परिचित आहे ऑनलाईन बँक आणि कार्ड फ्रॉड याच्यामध्ये डेबिट आणि क्रेडिट कार्डचं क्लोनिंग केलं जातं आता बऱ्याचशा एटीएम कार्डमध्ये जो जुना प्रकार होतात कार्ड टाकण्याचा तो आता बंद झालेला असून अद्ययावत ज्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं क्लोनिंग होणार नाही अशी काळजी घेतलेली आहे परंतु तरी सुद्धा काराचा क्लोनिंग करून कार्डची माहिती चोरणं आणि पैसे काढणं हे सुद्धा एक प्रकारचा ऑनलाईन फ्रॉड असतो आणि ई कॉमर्स आणि ऑनलाईन शॉपिंग जो आजचा विषय आहे महत्वाचा की ऑनलाईन शॉपिंग करताना विविध प्रकारचे जे आपल्या फसवणुकीचे गुन्हे होतात त्यापासून कसं वाचावं तर मग अशी म्हटल्याप्रमाणे ज्या जेन्युन वेबसाईट आहेत आपल्याला शॉपिंग करण्यास प्रवृत्त करतात मात्र अशा करत असताना जे डुप्लिकेट युजर वापरून किंवा फेक वेबसाईट वापरून ऑनलाईन शॉपिंग वेबसाईट्स ह्या मोठ्या प्रमाणात आहेत hmm. जे तुम्हाला मी म्हटलं ट्रस्टेड वेबसाईट कशी ओळखावी hmm. त्या जेन्युइन वरनच आपण शॉपिंग खरेदी करावी असं मला वाटतं अजून यामध्ये पूरक माहिती अशी आहे की जर एखाद्या वेबसाईट विषयी तुम्हाला साशंकता असेल hmm. तर तुम्ही इंटरनेटवर सर्च करा दिस वेबसाईट फेक ऑर ट्रस्टेड ओके तर त्यावेळेस कस्टमर रिव्ह्यू ज्याला कमेंट्स म्हणतो आपण त्यावरनं सुद्धा कळतं आपल्याला आणि मोबाईलच्या अँड्रॉइड बेस्टच्या गुगल प्ले हा सर्वात अथोंटिक मानला जातो शेकडा नव्याण्णव टक्के त्यामधले जे ऍप्स असतात ते सर्टिफाईड असतात आणि गुगलला रिपोर्ट जर झाला तर तो, तो तत्काळ हटवतो अशी ऍप्स त्यामुळे आपण ही काळजी घ्यावी आणि ई कॉमर्स आणि ऑनलाईन फसवणूक ज्यातनं बळी पडण्यापासून वाचू शकतो पण ही सगळी काळजी घेऊन पण बरेचदा असं होतं की आपण ऑनलाईन एखाद्या फ्रॉड वेबसाईटला बळी पडतो म्हणतो ना आवड खूप मोठी गोष्ट असते मग ती एखादी वस्तू आवडली की हे सगळं चेक करणं आपण कुठेतरी विसरतो आणि क्लिक करतो आणि पुढे जातो निश्चित बरेचदा फसवणूक होते मग अशी फसवणूक झाल्यानंतर कायदा काय तर प्रश्न फार महत्वाचा आहे आणि यावर मला वाटतं फारच कमी लोक बोलतात गुन्ह्यांचे प्रकार आणि गुन्हे कसे व्हावेत याबद्दल तर बरीचशी माहिती आपल्याला मिळू शकते पण तो झाल्यानंतर इमिजिएटली काय करावं हा मोठा प्रश्न ग्राहकांना पडतो मग अशा वेळेस जर सायबर क्राईम झालेला असेल तर पहिल्यांदा तो आयडेंटिफाय करणं गरजेचं असतं तर त्यावेळेस त्याची कंप्लेंट जी करायची असेल ती कंप्लेंट आपण डब्ल्यू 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 डॉट सायबर क्राईम डॉट जीओ व्ही डॉट इन ही भारत शासनाची अधिकृत वेबसाईट आहे तर या वर आपण तत्काळ रिपोर्टिंग करणं फार गरजेचं आहे मित्रांनो होऊन जातं काय त्या सगळ्या हास्मध्ये किंवा शॉक मध्ये आपल्याला उमजत नाही काय करावं आणि अशा वेळेस वेळ फार कमी असतो कमी वेळामध्ये आपल्याला इमिजिएट काही पावलं उचलावी लागतात आणि काही गुन्ह्यांच्या बाबतीत अनुभव असा सांगतो की तत्काळ ज्यांनी क्लेम केला रिपोर्टिंग केलं तर त्यांचे पैसे गोठवले जातात त्या फ्रॉड करणाऱ्यांचे त्यांच्या अकाउंट सीज होतात आणि अशा वेळेस किमान ऐंशी टक्के नव्वद टक्के तरी रक्कम आपली रिकवर होऊ शकते तर त्यामुळे भारत सरकारच्या सायबर क्राईम डॉट डॉट इन यावर तत्काळ आपण रिपोर्टिंग करावं यामध्ये या ठिकाणी या वेगवेगळे टॅग आहेत जसं आर्थिक फसवणूक आहे सोशल मीडिया गुन्हे आहेत महिलांशी संबंधित गुन्हे आहेत आणि इतर सगळ्या प्रकारची गुन्ह्यांची नोंद त्या ठिकाणी होते त्यानंतर सर्वांसाठी एक महत्वाचा नंबर मी या ठिकाणी शेअर करीत आहे विशेषतः आपला जागरूक ग्राहकांसाठी तो आहे सायबर क्राईम हेल्पलाईन नंबर तो आपल्या मोबाईलवर सुद्धा ट्वेंटी फोर बाय सेवन चालू असतो तो एकोणीसशे तीस वन नाईन थ्री झिरो हा नंबर जर डायल केला आपण तर त्या ठिकाणी तत्काळ आपली दखल घेतली जाते आणि आपल्याशी कुठलं गैरवर्तन झालं किंवा गुन्हा झाले आपल्या बाबतीत तो आपला दर्ज होते आणि त्या ठिकाणी बँक आणि पेमेंट वॉलेट जे आहे त्याला लागलीच खिळ बसते आणि सर्वात महत्वाची मित्रांनो तुम्हाला एक जवळची गोष्ट सांगतो अर्थात कुठलाही गुन्हा झाला की आपण पोलीस स्टेशनला जातो पोलीस स्टेशनमध्ये विशेष सायबर सेल गठीत केलेला असतो साधारणतः प्रत्येक तालुक्याच्या आणि जिल्ह्याच्या पोलीस स्टेशनला हा सायबर सेल असतो आपण नेमकी ती गोष्ट राहून जाते आपली हे सगळ्या गोष्टी झाल्यानंतर तत्काळ आपण सायबर सेलला संपर्क साधावा आणि सायबर सेलमध्ये आपली कंप्लेंट जर आपण नोंदवली असेल तर पुढचे जे क्लेम असतात किंवा बेनिफिट्स असतात किंवा आपल्याला जर रिफंड असेल किंवा फायदे असतील ते आपल्याला मिळतील त्यामुळे नजिकच्या पोलीस स्टेशनमध्ये आपण एफ आय आर दाखल करणं गरजेचं आहे Hmm. आपण नेमकं घाबरतो आणि मी तर असं माझा अनुभव आहे की प्रति यश मंडळी जी आहे जसं डॉक्टर वकील इंजिनियर प्रोफेसर आपलं एक वलय असतं लोकप्रियता असते तर लोक काय म्हणतील वा काही घाबरायचं आणि मित्रांनो गुन्हा हा प्रत्येकाच्या बाबतीत होऊ शकतो कारण आजकाल कुणीही सेफ राहिले नाही त्यामुळे एफ आय आर फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट पोलीस ठाण्यामध्ये दर्ज करणं गरजेचंच आहे आणि सर्वात महत्वाचं फसवणूक झाल्याचा पुरावा जो आहे आपण स्क्रीनशॉट काढून ठेवावा कारण वकिला किंवा सायबर सेल आपल्याला प्रूफ मागतं मग एस एम एस असतील कॉल रेकॉर्डिंग असतील स्क्रीनशॉट असतील तर दिस इज द फंडामेंटल थिंग्स या सगळ्या महत्वाच्या पूरक बाबी आणि मूलभूत बाबी तुम्ही सामोर ठेवणं गरजेचं आहे त्याचबरोबर तुमच्याशी जर फेक प्रोफाईल कोणी बनवलेली असेल फेक प्रोफाईल बनवून पैसे मागण्याचे प्रकार वाढलेले आहेत तर त्यावेळेस तत्काळ आपण जे फेक अकाउंट असेल जे बनवलेलं त्याची माहिती आपल्या मित्रांना द्यावी म्हणजे माझाच अनुभव मी शेअर करतोय डॉक्टर सोमनाथ वड्डे नाव सर्च करून एकाने फेक प्रोफाईल बनवली बनवल्याबरोबर माझ्या मित्राने फोन केला रे वडनेर सर की तुमचं अकाउंट हॅक झालंय हॅक कसं होणार प्रिकॉशन घेतो माझा अकाउंट कसं हॅक होईल मी इमिजिएट गेलो कॉम्प्युटरवर चेक केलं तर माझं अकाउंट हॅक झालं नव्हतं तर फेक अकाउंट बनवलं होतं तर मित्रांनो दोन महत्वाचे प्रकार आहेत एक फेक अकाउंट बनवणं दुसरा अकाउंट हॅक होणं अकाउंट हॅक होणं म्हणजे आपलं मूलभूत अकाउंट जे बेसिक अकाउंट आहे त्याचा ताबा दुसऱ्या कोणतरी सायबर चाच्याने किंवा क्रिमिनल घेणं हे हॅक होण्याच्या प्रकार परंतु आपण सिक्युरिटी स्ट्रॉंग जर ठेवली तर आपलं अकाउंट हॅक होणं आणि फेक अकाउंट बनू शकतं तर अशा वेळेस तत्काळ सगळ्या प्रकारच्या सोशल मीडियामध्ये ती इन्फॉर्मेशन द्यावी की माझं फेक अकाउंट कोणीतरी बनवलेलं आहे आणि माझं जेन्युन अकाउंट हे आहे माझ्या जेन्युन अकाउंटचा डीपी हा आहे आणि फेक अकाउंटचा डीपी हा आहे अशी जर तुलना आपण इमिजियट म्हणजे मी स्वतः केली होती माझं फेसबुक अकाउंट हॅक केलं गेलं होतं त्यावेळेस मी माझ्या फेसबुक अकाउंटलाच कंपॅरिझन केली मी तत्काळ डीपी बदलवला माझा कारण तोच डीपी तो वापरलेला राहतो त्यांनी माझा डीपी बदलवला माझं बॅकग्राऊंड कव्हर बदलवलं आणि जे जे मित्र झालेले होते म्युच्युअल फ्रेंड ज्याला म्हणून आपण त्या मित्रांना स्वतः त्यांच्या पर्सनलला टाकून कळवून दिलं फक्त अर्ध्या तासात त्या माणसाने तिची फेक प्रोफाईल बंद केली बऱ्याचदा काय होतं संदिग्ध लिंक ज्या असतात आता मग अशी तुम्ही उल्लेख केला तर या लिंक आपण लगेच ओळखू शकतो डोळ्यांना काही गोष्टी वाचण्याची सवय होऊन गेलेली असते त्यामुळे आपण ते इमिजिएट वाचून टाकतो पण जर बारकाईने पाहिलं की स्पेलिंग मध्ये काहीतरी मिस्टेक असते एच्या ठिकाणी ई असतो त्यामुळे आपण जर व्यवस्थित पाहिलं तर संदिग्ध ज्या वेबसाईट आहेत त्या आपण लगेच ओळखू शकतो आणि आत्ता तुम्ही सांगितलं उपाय काय करावा तर सर्वप्रथम आपलं बँक अकाउंट जे आहे त्या आपल्या बँकेला फोन करावा की माझ्या अकाउंटमधनं असे असे ट्रान्झॅक्शन झालेले आहेत तर तुम्ही माझा अकाउंट सीज करा नंबर एक गोष्ट नंबर दोन गोष्ट आपला जो मोबाईल आहे त्या सर्व्हिस प्रोवायडरला इमिजिएट कॉल करावा की माझं सिम कार्ड सीज करा जेणेकरून तुमचे आर्थिक व्यवहार होणार नाही त्यानंतर तिसरी महत्वाची गोष्ट आपला ईमेल जो आपण वापरतो जो काही सर्व्हिस प्रोवायडर असेल त्या ईमेलचा पासवर्ड आपण इमिजिएट चेंज करावा आणि सर्वात महत्वाची एक गोष्ट सांगतो की अशा कॉलला प्रतिसाद न देणं सर्वात महत्वाची गोष्ट आहे आपल्याला तो कळतो फिशिंग जो आहे जंक कॉल जो आहे तो इमेज आपला डिटेक्ट होतो त्यामुळे ही सर्व महत्वाची बाबी आहेत आणि शेवटी जाता जाता एक सांगतो की अँटी व्हायरस जर आपण ठेवलेलं असेल तर अँटी वायरस ही फार महत्वाची फंडामेंटल थिंग्स झालेली आहे मोबाईलला सुद्धा अँटी वायरस आहेत तर अँटी वायरस सॉफ्टवेअर आपण टाकून घ्यावं हो। आपल्या डेस्कटॉपला हो। टाकून घ्यावं लॅपटॉपला हो। टाकून घ्यावं गॅजेटला जे पण आपण टॅबलेट वगैरे हो मोबाईल वापरत असो तर अँटी आपण टाकणे अतिशय महत्वाचे आणि महिलांसाठी एक विशेष वेबसाईट बनवलेली आहे नॅशनल कमिशन फॉर वुमेन एन सी डब्ल्यू आहे त्याचं त्याची वेबसाईट आहे डब्ल्यू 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 एन सी डब्ल्यू डॉट इन या ठिकाणी महिलांसंदर्भातले जे सायबर गुन्हे झालेले आहेत त्याची विशेष दखल त्या ठिकाणी घेतली जाते हा आपण उपप्रश्न विचारला होता की सायबर गुन्ह्यांमधले भारतातले अस्तित्वात असलेले कायदे कुठले तर मित्रांनो काही चार महत्वाचे कायदे आहेत ज्या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो सन दोन हजार मध्ये माहिती आणि तंत्रज्ञान अधिनियम दोन हजार हा इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी ऍक्ट हा लागू झालेला आहे आणि त्यामध्ये कलम त्रेचाळीस सहासष्ट सहासष्ट ए सहासष्ट बी विविध प्रकारचे जे कलम आहेत ज्यामध्ये अनधिकृत प्रवेश करणं वेबसाईट हॅक करणं हानी पोहोचवणं चोरीचं संगणक वापरणं चोरीचे सॉफ्टवेअर वापरणं डिजिटल स्वाक्षरी पासवर्डची चोरी करणं सरकारच्या राष्ट्रीय सुरक्षेसाठी विविध प्रकारच्या डिजिटल गुन्ह्यांमध्ये सहभागी होणं तर हे सगळे माहिती अधिनियम दोन हजार मध्ये हे गुन्हे ठरतात आणि हा कायदा त्याला अस्तित्वात आहे आणि सर्वात महत्वाचं जो भारतीय दंड संहिता ज्याला इंडियन पिनल कोड म्हणतो आपण तो जसा विविध प्रकारच्या गुन्ह्यांना लागू आहे त्याचप्रमाणे सायबर गुन्ह्यांना पण लागू आहे त्याच्यातले कलम चारशे एकोणवीस चारशे वीस पाचशे पाचशे तीन आणि पाचशे सहा असे विविध कलम फसवणूक खोट्या ओळखीचा वापर आर्थिक फसवणूक ऑनलाईन फ्रॉड महिलांची बदनामी ऑनलाईन धमकी देणं आणि ब्लॅकमेलिंग करणं यासाठी आहे सर्वात शेवटचा ऍक्ट डिजिटल पर्सनल डेटा प्रोटेक्शन ॲक्ट दोन हजार तेवीस जो आता मागच्या वर्षीच लागू झालेला आहे हा नवीन कायदा व्यक्तिगत डेटा संरक्षणासाठी लागू करण्यात आलेला आहे ज्यामध्ये विविध कंपन्या आणि संस्थांचा डेटा किंवा माहिती ही सुरक्षित ठेवण्याची संरक्षण आपल्याला मिळालेलं आहे अशा प्रकारे सगळे कायदे जे आहेत आपल्या ग्राहकांसाठी आहेत ग्राहकांनी निश्चित जागरूकतेने प्रत्येक कायद्याचा आपल्या अधिकाराने वापर करावा आणि ह्या सगळ्या ऑनलाईन फ्रॉड ऑनलाईन शॉपिंगमधनं जे गुन्हे झाले आहेत त्यामध्ये आपलं संरक्षण करावं सर नक्कीच या मार्गदर्शनातून सगळ्या ग्राहकांना म्हणा किंवा आपल्या जे श्रोत्या आहेत युवक आहेत मित्र आहेत यांना नक्कीच खूप माहिती मिळाली असेल आपण आज ग्राहक दिनाच्या औचित्यावर आमच्या स्टुडिओत आलात सगळ्या युवकांना आणि ऑनलाईन शॉपिंग करणाऱ्या ग्राहकांना मार्गदर्शन केलं अवेअर केलं त्याबद्दल आपले खूप खूप आभार धन्यवाद आपलासुद्धा आभार मित्रांनो आलाय का काही लक्षात मला तरी वाटतं या मार्गदर्शनानंतर तुम्ही आणि मी दोघेही अगदी डोळे उघडे डोळ्यात तेल टाकून म्हणतो ना अगदी तसंच दक्ष राहून ऑनलाईन शॉपिंग करू आणि स्वतःचीच फसवणूक होण्यापासून टाळू आणि मित्रांनो शक्यतो ऑनलाईन साईट्स किंवा ऑनलाईन जाहिरातींना बळी न पडता आपण आपल्या जवळच्या स्टोअर मधूनच खरेदी ही आकाशवाणीच्या जळगाव केंद्राची निर्मिती